भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या पिंपळगाव सडक येथे मागील पाच दिवसापासून शंभराव्या शताब्दी सोहळ्यानिमित्त खुल्या शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. तर डोळ्याचे पारडे फेडणाऱ्या मानाच्या बैलांच्या शंकरपटाला दोन फेब्रुवारीपासून सुरुवात करण्यात आली होती. मागील चार दिवस सडसडत्या उत्साहात न्हावून निघालेल्या शंकरपटाच्या शेवटच्या दिवशी वाऱ्याच्या वेगाने धावणाऱ्या बैलजोड्या लाखो नागरिकांनी अनुभवल्या. यात दुहेरी बैलजोड्या आकर्षणाचा विषय ठरला असून या शंकरपटात पाचही प्रथम पुरस्कार मध्य प्रदेश राज्याच्या जोडीने पटकावले असून मध्य प्रदेश राज्याच्या शिवणी येथील डेंगरिया आशिरा जोडीने प्रथम पुरस्कार म्हणून ट्रॅक्टर मिळवला, तर बाकीच्या चार बैलजोड्यांना बुलेट गाड्यांचे वाटप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
भाऊ, काय सांगाल शंकरपटानिमित्त?
शताब्दी वर्ष म्हणून हा पिंपळगाव सडकचा शंकरपट यावर्षी आयोजित करण्यात गेला आणि या आयोजनाचा पूर्ण गावकऱ्यांनी ज्या पद्धतीनं एकत्रितपणे आयोजन केलेलं आहे त्याचा परिणाम असा आहे की विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट हा शंकरपट या ठिकाणी आपला आयोजित केला गेलेला होता.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय आमचे मार्गदर्शक आणि या भागाचे आमदार आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब, या कार्यक्रमाला अगत्यानं उपस्थित असलेले आदरणीय माजी आमदार प्रमोद भाऊ वाघाळे पाटील, या कार्यक्रमाला अगत्यानं उपस्थित असलेले अमररत्न कवाडे महाराज, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले.
या निमित्तानं कृषी मेळावा पण शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये नवीन यांत्रिकी माहिती त्यांना मिळावी, त्याच्या शेती उत्पन्नामध्ये दुपटीनं त्याच्यामध्ये वाढ व्हावी आणि पशुसंवर्धनाच्या बाबत त्यांची जनजागृती निर्माण करणं, चांगल्या जातीच्या गाई किंवा म्हशी दूध दुभते त्यांना उपलब्ध करून देता यावे, अशा पद्धतीचं एक भव्य आयोजन या ठिकाणी केलं गेलं होतं.
रवी
लाखो लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे.
दिलीपभाऊ गोमासे, रविभाऊ नवकरे.
मी पिंपळगाव सडकच्या जनतेला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी या काळातही स्वातंत्र्याच्या पूर्वी सुरू झालेल्या या शंकरपटाची सा ज्या पद्धतीनं कायम ठेवलं, त्याला ते परिश्रम करतात आहेत, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
तर या शंकरपटाला बघायला लाखोच्या संख्येत नागरिकांनी गर्दी केली होती. तर लोकांना घरी बसून देखील शंकरपट पाहता यावे यासाठी थेट लाईव्ह प्रक्षेपणाची सोय शंकरपट समितीने पहिल्यांदा केली होती, हे विशेष.